त्र्यंबकेश्वर बसस्टँडपासून दहा मिनटं पुढे चालत आलात तर आपल्याला श्री माहेश्वरी भक्त निवास दिसेल. या निवासाचे परिसर तुम्ही बघू शकता, खूप स्वच्छ आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर डावीकडे आपल्याला कार्यालय दिसेल. या कार्यालयामध्ये आपण रीतसर रजिस्टर करून रूम बुक करू शकतो आणि खूप रिजनेबल रेट आहे तिकडे. मी पाच बेडचा रूम बुक केला होता, ज्यासाठी मला दिवसाला त्यांनी पाचशे रुपये चार्ज केले होते. या निवासस्थानापासून त्र्यंबकेश्वर मंदिर आणि ब्रह्मगिरी पर्वत दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि इथे आपल्याला जेवणाची सुद्धा सोय केली जाते आणि आंघोळीसाठी गरम पाणी दिले जाते. बेडरूममध्ये तुम्ही आतमध्ये बघू शकता, याने खूप स्वच्छता इथे ठेवली आहे आणि वेल मेंटेन आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या शेजारी असलेल्या बाजारपेठातून दहा पंधरा मिनटं पुढे चालत गेलो तर आपण ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी पोचतो. जर मुंबईवरून तुम्ही प्रवास करणार असाल तर दादर ते नाशिक रोडला तुम्ही ट्रेनने येऊ शकता आणि नाशिक रोडवरून त्र्यंबकेश्वरला तुम्ही बसने येऊ शकता. एकूणच आपला तो प्रवास सहा तासाचा असेल. मी आता ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आहे आणि सध्या पावणे तीन वाजलेत आणि आता आपण गडावरती पायी चालत जातोय. बघू गडावर जायला आपल्याला किती वेळ लागेल आणि जर सनसेटपर्यंत वर पोचलो तर नक्कीच मी ते व्ह्यू कॅप्चर करेन आणि आपल्या व्हिडिओमध्ये पोस्ट करेन. ब्रह्मगिरी पर्वत चढण्यासाठी आज माझ्यासोबत माझे आईवडील आहेत आणि आत्ता आपला फक्त पंधरा टक्के भाग चढून झाला आहे आणि त्यांचा ते लोक अजूनही त्याच जोमात चढतात जे सुरुवातीला ज्या जोमात होते. वर माथ्यावर जाण्यासाठी तुम्ही बघू शकता इथे पायऱ्याची रचना केलेली आहे आणि त्यामुळे कोणत्याही वयातल्या लोकांना वर जाण्यासाठी सोयीस्कर आहे. इथे काही आपले मित्र बसलेत, त्यांना विचारू आपल्याला जाऊन जाऊन यायला किती वेळ लागला. किती वेळ लागला मित्रा वर जायला?
जवळजवळ तीन चार तास लागले.
तीन चार तास.
हो.
कधी तुम्ही सकाळी कधी सुरुवात केली होती?
आम्ही सकाळी दहाच्या दरम्यान सुरुवात केली.
आता तीन साडेतीन झाले म्हणजे. मजा येते?
हो.
थकलात काय?
नाही.
ना आपल्याला खूप सारे छोटे स्टॉल दिसतील जिथे आपण विसाव्यासाठी बसू शकतो आणि इथे खाण्यापिण्यासाठी पण खूप सारे वस्तू उपलब्ध आहेत. पण वर चढून आल्यानंतर इथे एक स्टॉल आहे आणि इथे मावशी बसले, यांच्याकडे एक काहीतरी फळ आहे, ते नक्की काय आहे त्यांना विचारू आपण. मावशी, हे फळ कसले?
ते बाळहिरडे खोकल्यासाठी लागतात.
हां, आणि हे किती रुपये वाटा आहे?
दहा रुपये वाटा, पावडर करून खातात.
आणि हे आयुर्वेदमध्ये पण यूज करत असतील.
पर्वतावर चढताना आपल्याला एकूणच कोणते कोणते प्राणी पर्वतावरती आहेत त्याचे डिटेल, त्याचे पोस्टर तुम्ही बघू शकता इथे. आणि यावर लिहिले आम्ही वन्यजीव ब्रह्मगिरीचे. आणि या बोर्डापासूनच थोडंसं पुढे चालत गेलात तर आपल्याला मुक्तादेवी मंदिर दिसेल. खूप छान प्रतिकृती आहे देवीची. आणि मंदिराशेजारी तुम्ही बघू शकता इथे विसाव्यासाठी बसण्यासाठी खूप छान जागा आहे. मुक्तादेवी मंदिरापासून दहा मिनिटं पुढे चालत आलात तर आपल्याला इथे एक हनुमानाचे मंदिर दिसेल आणि खूप सुंदर मूर्ती आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय राम श्रीराम, जय श्रीराम.
मंदिरापासून वर पर्वतावरती बघाल तर खूप सुंदर दृश्य आहे. आणि इथे सुद्धा एक मंदिर आहे गणपती बाप्पाचे. खूप जुनं आणि खूप छान बांधकाम आहे मंदिराचे. पर्वतावरती जाताना आपल्याला ठिकठिकाणी वेगवेगळे निर्देशन बोर्ड दिसतील. या बोर्डवरती काही प्राणी येथे असल्याचे यांनी माहिती दिली. तर कृपया जेव्हा पर्वतावरती चढाल तर काळजी घ्या. आणि थोडं पुढे आलात तर इकडे सुरुवातीलाच आपल्याला दुर्गा मातेचे मंदिर दिसेल आणि खूप सुंदर मूर्ती आहे. आणि मंदिराच्या डाव्या बाजूने आपल्याला वर जायचे. आपण आता डोंगरावरती मध्यभागी आहोत आणि इथून थोडासा उंच पायऱ्या बनवल्यात, त्यामुळे चढणं चढताना थोडंसं जोर काढावं लागतंय.
नाही अजून.
आणि खूप सुंदर दृश्य आहे इथून.
दादा, मोबाईल थोडा सांभाळून ये, माकडं आहेत वरती. डायरेक्ट खेचून घेतात, दोन तीन जणांचे खेचून घेतले आणि डायरेक्ट फेकून देतात.
हा का? अरे बापरे. हा
आणि काय बॅग वगैरे असेल तर सांभाळ, बॅग पण खेचतात.
हम्म तुम्ही कुठून आलात?
कल्याण.
किती वेळ झाला?
आम्हाला तीन तास झाले.
तीन तास. चला, thank you. Mahadev Narayankar. वरती चढताना आपल्याला आपले काही गावातले मित्र दिसले आणि ते इकडे माकडांना केळी देताना आपल्याला दिसत आहेत. आणि जशी मला यांच्याकडून माहिती मिळाली, लॉकडाऊन नंतर जवळजवळ तीन वर्ष झाले हे लोक हे कार्य करतात आणि खरोखर खूप पुण्याचं काम आहे. जेव्हा आपण पर्वतावरती चढतो त्यावेळेला कृपया माकडांना घाबरू नका. जरा काही खायला असेल तर त्यांना द्या, जेणेकरून ते आपल्या अंगावरती येणार नाही. थोडं पुढे चालत आलो तर आपल्याला इथे एक गुफा दिसेल आणि तिकडे ब्रह्मा, विष्णू, महेश्वराचे मूर्ती आहे. श्रीराम जय राम जय जय राम. हे पूर्ण प्रवेशद्वार कोरलेलं आहे कातळामध्ये. खूप बघू शकता, खूप छान पद्धतीने कोरलंय. वर जाताना तुम्ही बघू शकता इथे कातळातून पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने पायऱ्या बनवल्यात. कातळातल्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर इथे मस्त पठार भाग आहे आणि थंडगार हवा असल्याने विसाव्यासाठी खूप छान वाटतंय. इथे जेव्हा याल तर थोडीशी काळजी घ्या. काही ठिकाणी पाण्याची टाकी आहे आणि त्या टाक्यामध्ये छोटेसे सापाचे पिल्ले सुद्धा आहेत. तर या पाण्याला ढवळाढवळी करू नका आल्यावर.
मेंटेनन्स तिथे साप आहे त्याचं बघा.
जवळजवळ पूर्ण पर्वतच आम्ही सर केला आहे आणि थोडंसं दहा पंधरा मिनिटाचा अजून चालणं बाकी आहे. या दोघांचा जोश बघू शकता तुम्ही, थोडे थकलेत पण तरी चढण्याचा जोश अजून आहे. आता आपण ब्रह्मगिरी पर्वतावरती पोचलो आहोत आणि आपल्याला जवळजवळ दीड पावणे दोन तास गेला वर येण्यासाठी. सध्या साडेचार वाजलेत आणि या वेळेला सुद्धा तुम्ही बघू शकता इथे खूप सारे लोक जमलेले आहेत आणि इथून दिसणारा दृश्य खरोखर खूप सुंदर आहे.
पर्वताच्या माथ्यावरून पुढे दहा मिनिटं डावीकडे चालत आलात तर आपल्याला इथे एक बोर्ड दिसेल ज्यावर लिहिले आहे मूळ गंगेकडे जाणारा रस्ता. आणि याच रस्त्याने पुढे गेलात तर आपल्याला ब्रह्मगिरी देवाचे मंदिरसुद्धा दिसेल. पाच मिनिटं पुढे चालत याल तर आपल्याला ब्रह्मगिरी देवाचे मुख्य दर्शन इकडे मिळेल.
पाय नाही पडत तू. सांभाळून राहा वीरा, एक वीरा पण एकाला थांबावं लागेल माम तुझ्यासाठी, कारण मग याची नजर लागेल, कोणतरी येईल दलिद्रा.
ब्रह्मगिरी मंदिरात आत शिरल्यावर सुरुवातीलाच आपल्याला एक कुंड दिसेल आणि या कुंडामधून गौमुखातून आलेले पाणी इथे जमते. हे जिवंत झरे आहे जे गौमुखातून वाहते आणि गौमुखाच्या वर गंगा गोदावरीचे मंदिर आहे आणि खूप सुंदर मूर्ती. याच मंदिराच्या समोरासमोर ब्रह्मगिरी देवाचे मंदिर आहे.
सर्वार्थी साधिके शरण्यं त्र्यंबके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायण. ऐसा तीन उंगल्या करो, तीन उंगल्या करके तिन्ही भागों को टच करो. असे तीन बोट करा, तीन बोट करून तीन हाव तीन लिंगांना तीन बोट म्हणजे तिन्ही देवांचं एक साथ दर्शन होतं. इथलं दर्शन झालं म्हणजे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं. पापन पाप संभद्राय नमः. गंगे च यमुने सिंधु शरण्यां त्र्यंबके गौरी नारायणी नमः.
ब्रह्मगिरी मंदिरापासून दोन मिनिटं पुढे चालत आलात तर आपल्याला इथे मूळ गंगेचे मंदिर मिळेल आणि आपण नक्की येथे काय आहे त्याबद्दलची माहिती येथे एक गुरुजी बसलेत त्यांना विचारू.
बाबा आला का तो बाबा आहे. एक एक गोदावरीचा जन्मस्थान आहे. जसं लहान बाळाचा जन्म असा गोदावरी जन्म या ठिकाणी झालेले. उन्हाळा पावसाळा हिवाळा आले, एक फुटभर एवढं तीर्थ असतं बाळासारखं. गौतम ऋषींच्या हातून गायीची हत्या झाली. गायीची हत्या म्हणजे गणपतीने अंगाचा मळ काढला, गायीचा पुतळा बनवला, गाय शेतीला नेऊन ठेवली. नारायण मुनी येऊन संत ऋषीमुनी गाय शेतामध्ये धान्य खाताना बघितली. गौतम ऋषी चालता चालता उठले, गवताची काडी घेतली, हटाहट करताना काडीचा बांध तयार झाला. गाय अर्धी कापल्या गेली. ही गायीची साक्ष. गो हत्याचं पातक लागलं. या उमराचं झाड आहे, या उमराच्या झाडाखाली गौतम ऋषींनी बारा वर्ष तप केले. बारा वर्ष तप केले हो. एक एक कुंडामध्ये गोदावरी उतरली. तिथं खाली कुंड आहे, एक कुंडात गोदावरी उतरली. तीन बाजूने येतं. एक कुंडात गौतमाने आंघोळ केली, त्याचं पातक दूर झालं. ही गोदावरी गुप्त झाली. ते लाल मंदिर आहे तिकडं, तिकडं शंकराने आंघोळ केली, ती गोदावरी जटात घेतली, माथ्यावर तांडव नृत्य केलं, खडकावर गुडघा टेकून केस झटकले. दुसरा पाठ गंगाद्वार रामकोंड, बारा वर्ष कुंभा मेळ्यावर कुशार्थ कुंडात विष्णूच्या पोटातून बेबीतून जरा खाली पडलेले. एक काळात गोदावरी चालली होती, देवाने पिंड दांड काढून कुशावर्त कुंड बनवलो. गोदावरी मोकळी झाली, कोणी गंगा म्हणतो कोणी गोदावरी म्हणतो. पुढं गंगापूर धरण डॅम मोठं, पंचवटी, Nashik, नांदेड, पैठण, आंध्रा रातमध्ये वाहत गेले. एवढे जागात तुकाराम महाराज येऊन गेले म्हणून जागाचं नाव मोठे. ज्यांनी केली ब्रह्मगिरी त्याला नेमपुरी, नामा मन प्रदक्षिणा त्याची पुण्य नाही गणना. कुशावर्ती करता स्नान त्याचे कैलाशी जाणं. इथे नारळाची ओटी भरतात, चांदी पितळेची गाय वाहतात, आपण आणू शकत नाही. ही गाय हातामध्ये घेऊन एकवीस एकावन्न रुपयाचा संकल्प करून ही तीर्थयात्रा संपूर्ण पूर्ण करण्यात जात्या. बा झालं, नमस्कार करा.
नमस्ते नमस्ते.
धन्यवाद.
बोला हिरण्ये गर्भस्थो यमबीजे फलतो सकलो दोषो दानो दक्षिणा गंगामय्या करीशे देव कपाळाला लावा.
हिरण्ये गर्भस्थो विजय फलुतो सकलो दोषो दानो दक्षिणा गयामया करेशे.
ते हातात द्या. हिरण्य गर्भग्रस्त बाबूच्या मध्ये शांती समारंभ नमस्कार करू. आयुष्यवान भवान जवान भोजन संपत्ती.
मूळ गंगा मंदिरापासून थोडंसं पाठीमागे चालत याल तर आपल्याला इथे चक्रधर स्वामीचे मंदिर दिसेल. येथे विसाव्यासाठी खूप चांगलं शेड बनवलेलं आहे. आतमध्ये थोडं अंधार असल्याने दिसत नाहीये. मूळ गंगा मंदिरापासून दहा मिनिटं पुढे चालत आलात सरळ तर आपल्याला इथे एक जटा मंदिर दिसेल. याच मंदिरामध्ये शंकरदेवाने जे जटा आपटले होते त्याचे निशाण आहेत आणि त्यांच्या गुडघ्यांचे निशाणसुद्धा आहेत. हे त्यांच्या गुडघ्यांचे निशाण आहेत आणि हे जटा.
नेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीश चर्मं हरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकष्टं प्रगल्भं महेशम् अखण्डम् अजं भानुकोटि प्रकाशं त्रयाशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानी पतिं भावगम्यं कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्द दाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहावहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी न यावत् उमानाथ पादारविन्दं भजन्ति हरोके परे वा नराणं न तावत्।
सुखं सन्निसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं। न जानामि योगं जपं नैव पूजां न सोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं। जरा जन्म दुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो। प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो। प्रभो पाहि आपन्नमामि।
रुद्राष्टकमिदं प्रोक्तो विप्रेण ये पठन्ति नरा भक्त्या तेषां ओम नमः
शम्भो प्रसीद। शंकर भगवान की जय।
नमो पार्वती पते, हर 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 हर।
श्री राम। आनंद आ गया, ऐसे कहा जाता।
मावळतीच्या वेळेला ब्रह्मगिरी पर्वतावरून दिसणारे दृश्य तुम्ही बघू शकता. खूप सुंदर दृश्य आहे.